नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज मी जे शोसाठी लावतात ना कुंडीमध्ये ओव्याची पानं बोलतात, याची का नाही खूपच मस्तपैकी भजी बनते. चला तर मी आता तुम्हाला दाखवते. कुंडीत लावलेले आहेत मी, कधी मधी म्हणजे खाऊ वाटलं तर पानं तोडून आणि भजी बनवतात, तर तुम्हाला पण दाखवते बघा. पानं काढून घ्यायची, पानं पानं आणि बारीक कापून घ्यायचे, कापून आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने पाणी नितरायला ठेवून द्यायचं चाळणीमध्ये. एक बटाटा घेतले, 2 कांदे घेतलेले आहेत. एक बटाट्याचे 4 भाग करून आणि मी बॉईल करून घेतलेत. आता बटाटे टाकले, कांदे टाकले, अद्रक आणि लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून कुटून टाकले ती पण, हे बघा. आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं आहे आणि हिंग टाकायचं आहे थोडासा. एवढी चविष्ट होते ना ही भजी, खूपच छान. एकदा तुम्ही नक्की करून बघा. चला तर आता हळद टाकलं आहे आणि सोडा टाकला आहे थोडासा, खायचा सोडा भजीमध्ये वापरतात तो. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ओवा टाकायचे नाही, कारण का ते ओव्याचेच पान ओव्यासारखेच लागतात, त्याच्यासाठी आता मिक्स करून घ्यायचं आहे. चोळून चोळून एक जीव होईपर्यंत आपल्याला ते सगळं लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या भाजीमध्ये सगळं मिक्स व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मग आपल्याला जसं जसं त्याच्यात ओलावा सुटतो आहे पाणी ना, तर हे बेसन टाकत राहायचं आणि आपल्याला मळत राहायचं आहे ते. आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. अगर जास्ती सुकं झालं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि लगेच करायला घ्यायचं, कारण का त्याला पाणी सुटतं आहे, मग पातळ होऊन जाईल. त्याच्यासाठी पीठ भिजवायचं आहे व्यवस्थित त्याच पाण्यामध्ये. अजून पिठाची गरज लागणार आहे, अजून टाकत आहे मी. असं थोडं थोडं टाकत राहायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान सगळे एकजीव होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. झालं बघा मळून, थोडासा पाण्याचा हात लावलाय. चला आता मस्त कढई ठेवली बाजूला, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आणि बघा हे असे गोल गोल गोळे सोडायचे आहेत. बघा जास्ती पातळ नाही करायचं आहे आणि जास्ती घट्ट पण नाही करायचं आहे. एवढं पीठ उरलं, एक वाटी पीठ घेतलं होतं तर. चला आता मस्तपैकी गोल गोल भजी काढून घेऊया. तेल पण गरम झालेलं आहे. एकदा नक्की करून बघा असेल तुमच्याकडं तर ओव्याची पाण्याची भजी. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा, कमेंट करून सांगा मला कशी वाटली तुम्हाला ती. खूपच छान झाली आहे.
एवढी मस्त वरनं खुसखुशीत झाली ना, आतून एकदम मऊ झालेली आहे भजी. त्याला छान आता खरपूस होईपर्यंत आपल्याला फुल गॅस मिडियम गॅसवर करायचं आहे. पहिलं फुल गॅसवर भजी टाकायची, नंतर मिडियम गॅस करून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायची आहे. झाली भजी तयार आहे बघा. माझ्या घरात खूपच आवडले माझ्या नातवांना. गरम गरम बनवत आहे मी आणि ते खात आहेत, एवढी छान झालेली आहे. चला तर अशा प्रकारे मी सगळ्या भज्या बनवून घेते आणि याच्यासोबत चाय पाहिजे. चायसोबत खूपच मजा येते या भज्यांची. ओव्याची पानं आहे ना, नुकसान पण नाही काय होत. हे असं रानभाजीसारखंच आहे ते पण एक. हे सगळं पोटात जायला पाहिजे. बघा तयार आहे शेजवान चटणीसोबत. हे बघा तुम्हाला दाखवते बघा किती मस्त झालेली आहे भजी. चला तर मग आता पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक आणि कमेंट करा. Bye bye.